श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, अक्षय तृतीया हा सण आपल्या हिंदू धर्मातील अतिशय अत्यंत महत्त्वाचा शुभ सण आहे आणि हा सण 3.5 मुहूर्तांपैकी एक असल्याने याला शुभ दिवस देखील मानला जातो. या दिवशी काही वस्तू खरेदी करणे अतिशय अत्यंत भरभराटीचं लक्षण मानलं जातं. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूच्या पूजा केल्यानंतर त्यांची कृपा या दिवशी आपल्याला मिळत असते आणि घरात सुख, शांती, समृद्धी येते. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही प्रभावी असे उपाय करायचे असतात. हे उपाय केल्याने आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी संपून जातात आणि आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये भरभरून अशी प्रगती होत असते. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी म्हणजेच 30 एप्रिल वार बुधवार या दिवशी आपल्याला एक अतिशय अत्यंत नारळाचा प्रभावशाली असा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तांपैकी एक सण असल्यामुळे या दिवशी तुम्ही सोने चांदी खरेदी करू शकता. परंतु त्याचबरोबर आता सोन्याचे भाव जे आहेत तर ते अगदी गगनाला भिडले गेले आहे. सोनं चांदी खरेदी करणं इतकं शक्य नाही, त्यामुळे काही विशिष्ट वस्तूंची तुम्ही या दिवशी आवर्जून खरेदी करावी. त्यामध्ये धने असेल, त्यानंतर मीठ, हळद असेल, या ज्या वस्तू आहेत तर त्या लक्ष्मीकारक वस्तू मानल्या जातात. या नक्कीच तुम्ही घरामध्ये खरेदी करून आणू शकता आणि आणाव्या. त्याचबरोबर गृहशांती असेल, वास्तुशांती असेल, गृहप्रवेश असेल किंवा तुम्हाला एखादी नवीन गाडी घ्यायची असेल किंवा एखादं घर घ्यायचं असेल ते देखील तुम्ही या दिवशी घेऊ शकता. तृतीयेच्या दिवशी दानाला अतिशय अत्यंत महत्त्व असतं. या दिवशी गोरगरिबांना अन्नदान करणे शुभ मानलं जातं. त्याचबरोबर पक्ष्यांना धान्य, गरजूंना आवश्यक वस्तू दान करणे महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी तुम्ही कोणत्याही स्वरूपाचे दान करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू देवांची पूजा करण्यामुळे आपल्या घरामध्ये धनसंपत्ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असते. धनाची देवी माता लक्ष्मी या दिवशी अतिशय अत्यंत प्रसन्न असते. या दिवशी आपल्याला काही जण या दिवशी कलश मांडून त्याची जी पूजा आहे तर ती करत असतात आणि त्याचबरोबर गोडाधोडाचा नैवेद्य सुद्धा या दिवशी अर्पण केला जातो. या दिवशी तुम्ही पाण्याने भरलेला जो मातीचा मटका असतो तर तो सुद्धा तुम्ही दान करू शकता. या दिवशी तुम्ही जे काही दान कराल त्याचं पुण्यफळ जे आहे तर ते तुम्हाला अक्षय मिळत असतं, म्हणजेच त्याचा कधीही क्षय जो आहे तर तो होत नाही. त्यामुळे अनन्यसाधारण महत्त्व असणाऱ्या अक्षय तृतीयेला तुम्ही हे सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या करायच्या आहे. आणि त्याचबरोबर नारळाचा हा जो एक अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय आहे तर तो देखील करायचा. कारण कोणत्याही प्रकारच्या शुभ कामाची सुरुवात ज्या वेळेस आपण करत असतो तर त्यावेळी सर्वात प्रथम आपण नारळ फोडूनच करत असतो. नारळाला कल्पवृक्ष या नावाने सुद्धा ओळखलं जातं आणि भगवान विष्णू देवांनी ज्या वेळेस समुद्र मंथन चालू होतं त्यावेळी त्यांनी देवी लक्ष्मी आणि त्याचबरोबर कामधेनू सोबत नारळाचे झाड सुद्धा त्यांनी पृथ्वीवरती आणले होते. त्यामुळेच याला कल्पवृक्ष या नावाने ओळखलं जातं आणि ज्यामध्ये भगवान विष्णू, ब्रह्मा आणि महेश या त्रिमूर्तींचा निवास असतो. नारळ हे शंकराला अतिशय खूप प्रिय आहे आणि नारळ असलेले तीन डोळ्यांनी तुलना भगवान शंकराच्या त्रिनेत्राशी केली जाते, म्हणूनच नारळ अतिशय शुभ मानला जातो आणि पूजेत वापरलं जात असतं. नारळाशिवाय कोणतीही पूजा संपूर्ण मानली जात नाही. त्याचप्रमाणे आपल्या धार्मिक हिंदू संस्कृतीत नारळाला कल्पवृक्ष या नावाने सुद्धा ओळखलं जातं आणि त्याचे अनेक उपाय आहेत. आता हाच एक अतिशय अत्यंत प्रभावी उपाय आहे, तो जर आपण केला तर नक्कीच माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होणार आहे. यासाठी तुम्हाला अक्षय तृतीयेला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ अंघोळ करायची आहे आणि आपली रोजची जी काही नित्य देवपूजा आहे तर ती करून घ्यायची आहे. आणि दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा कधी वेळ मिळेल त्या वेळेमध्ये तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय कशासाठी करायचा आहे बघा, तुम्ही खूप कष्ट मेहनत करताय परंतु तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, घरामध्ये सतत पैशांची तुम्हाला अडचण चणचण भासत असेल, घरामध्ये दुःख दारिद्र्य संकट येत असेल, घरामध्ये इडापिडा असेल, कोणत्याच कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, त्याचप्रमाणे घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकून राहत नसेल आणि त्याचबरोबर जे आपल्या घरातील पती पत्नी असतात त्यांच्यामध्ये सतत वादविवाद कलह होत असेल, एकोपा नसेल, घरामध्ये कायम एखादा व्यापार व्यवसाय करतोय त्यामध्ये आपल्याला यश मिळत असेल, तुमच्या मनातील ज्या काही इच्छा असतील तर मग त्या शारीरिक इच्छा असेल, मानसिक असतील, त्या तुमच्या इच्छा पूर्ण होत नसेल, तुमच्या अशा अनेक समस्यांसाठी तुम्हाला हा जो अतिशय प्रभावी उपाय आहे तर तो आवर्जून अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय जर तुम्ही केला तर याचेच खूप चांगले लाभ जे आहे तर तुम्हाला नक्कीच अनुभवायला मिळतील. सर्वात प्रथम तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो दिवसभरामध्ये तुम्ही ज्या वेळेस करणार आहात त्यावेळेस देवघरासमोर एक छान दिवा लावून घ्यायचा आहे, धूप लावून घ्यायचा आहे. हा दिवा तुम्हाला तुपाचाच लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी एकाक्षी नारळ जे असतं तर ते तुम्हाला या दिवशी विकत आणायचं आहे. एकाक्षी नारळ हे शक्यतो करून लवकर लवकर आपल्याला मिळत नाही. एकाक्षी नारळ हे जर तुम्हाला अगोदरच कुठे मिळालं तर ते तुम्ही आवर्जून खरेदी करून आणून ठेवू शकता घरी. त्याचबरोबर त्या एकाक्षी नारळाला खूप महत्त्व दिलं जातं. एकाक्षी नारळ म्हणजे आपण बघा, आपण त्यावेळेस नारळ बघतो तर नारळाला 3 डोळे असतात, तर जे एकाक्षी नारळ आहे तर त्याला फक्त एकच डोळा असतो. अशा पद्धतीचा नारळ आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. त्यानंतर हे नारळ आपल्याला एका कोऱ्या लाल रंगाच्या कपड्यावरती ठेवायचा आहे. नारळाकडचा भाग जो आहे तर तो आपल्याकडे करायचा आहे आणि शेंडीचा भाग जो आहे तर तो तुम्हाला देवाकडे करायचा आहे. ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य असतं बघा तिथे तुम्हाला तो एकाक्षी नारळ जो आहे तर तो सहज मिळून जाईल. आता सेपरेट बाजूला ठेवलेले असतात ही जी एकाक्षी नारळ असतात ती, तर त्यामुळे तुम्हाला अक्षय तृतीयेच्या अगोदर जरी तुम्हाला हे नारळ कुठे मिळालं तरीही तुम्ही घरी आणून ठेवला तरी देखील चालणार आहे. त्यानंतर तुम्हाला त्याला पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. त्यावरती हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्या नारळाला धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. त्या नारळाला लाल कपड्यामध्ये तुम्हाला बांधायचं आहे, त्याची गाठ बांधायची आहे. आपल्या हातामध्ये तुम्हाला इथे नारळ ठेवायचा आहे. दोन्ही हात हातात धरल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मींचं नामस्मरण करायचं आहे आणि एकदा तुम्हाला कनकधारा स्तोत्रम पठण करायचं आहे. एक वेळा विष्णू सहस्रनाम पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम एक वेळा पठण करायचं आहे. एक वेळा श्री सुक्तमचा पाठ करायचा आहे की हे नारळ की हे नारळ मी तुझ्या स्वरूपात माझ्या जवळ ठेवत आहे. माझ्या घरामध्ये नेहमी धन धान्य सुख शांती समृद्धी याची बरकत असू दे. घरामध्ये कधीच कशाची उणीव चणचण कमतरता नसू दे. आपल्याला एका लाल कलरच्या कपड्यावरती ठेवायचा आहे. नारळाकडचा भाग जो आहे तर तो आपल्याकडे करायचा आहे आणि शेंडीकडचा भाग हा तुम्हाला देवाकडे करायचा आहे. ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य असतं बघा तर त्या ठिकाणी त्यांनी सुद्धा एकाक्षी नारळ जे असतात तर ते सेपरेट बाजूला काढून ठेवलेले असतात. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या अगोदर जरी तुम्हाला हे नारळ भेटलं तरीही घरी तुम्ही आणून ठेवलं तरी पण चालेल. त्यानंतर त्याला तुम्हाला पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. त्या नारळावरती तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू फूल अखंड अक्षदा अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर धूप दीप नारळाला ओवाळून घ्यायचं आहे. नारळाला लाल कपड्यामध्ये बांधायचं आहे, त्याची गाठ बांधायची आहे आणि आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. दोन्ही हातात धरल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. एक वेळा कनकधारा स्तोत्रम पठन करायचं आहे, एक वेळा विष्णू सहस्रनाम पठन करायचं आहे, एक वेळा महालक्ष्मी अष्टकम पठन करायचं आहे आणि एक वेळा श्री सुक्तमचा पाठ करायचा आहे. की हे नारळ मी तुझ्या स्वरूपात माझ्याजवळ ठेवत आहे, माझ्या घरामध्ये नेहमी धन धान्य सुख शांती समृद्धी याची बरकत असू दे. घरामध्ये कधीच कशाचीच उणीव चणचण कमतरता भासू देऊ नको. आपल्याला अशी प्रार्थना माता लक्ष्मीला करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हे नारळ तुमच्या घरामध्ये जिथे तुम्ही पैसे वगैरे दागिने ठेवता, काही महत्त्वाची कागदपत्रे ठेवता तर तिथे ठेवायचं आहे. किंवा मग तुम्ही ते तुमचा एखादा छोटासा व्यवसाय असेल, दुकान असेल तर मग दुकानामध्ये गल्ल्यामध्ये सुद्धा ठेवू शकता, तिजोरीमध्ये ठेवू शकता. आणि नोकरीमध्ये काही अडचण असेल तर तुमच्या नोकरीच्या ठिकाणी तुमचा एखादा टेबल असेल किंवा एखादं ऑफिस असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हा जो नारळ आहे तर तिथे ठेवू शकता किंवा तुमच्या पर्समध्ये बॅगमध्ये देखील ठेवू शकता. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा जो नारळाचा उपाय आहे तर तो आवर्जून अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून करून बघा. नक्कीच तुम्हाला त्या उपायांचा सेवेचा फायदा जो आहे तर तो नक्कीच मिळेल. आणि हा उपाय केल्याने आपल्याकडे माता लक्ष्मी स्थायी स्वरूपात निवास करेल. घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकायला सुरुवात होईल. घरातील भांडण वादविवाद कटकटी कमी व्हायला लागेल तर त्या कमी होतील. आणि उपाय कोणताही उपाय सेवा मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने करा, नक्कीच तुम्हाला त्या सेवेचं उपायांचं फळ जे आहे तर ते उशिराने का होईना प्राप्त होईल. काहींना उपायांचा सेवेचा रिझल्ट जो आहे तर तो लवकर मिळेल, काहींना वेळ लागेल, परंतु फक्त विश्वासाने सेवा आणि उपाय करत राहा, नक्कीच तुम्हाला त्याचे लाभ जे आहे तर ते अनुभवायला तुमच्या जीवनामध्ये नक्कीच मिळते. तर चला अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने उपाय आवर्जून करून बघा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कसे वाटले नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.